साधी सोपी रेसिपी सिरीजमधली पंच्याहत्तरावी रेसिपी आज शेअर करते आहे. झटपट होणारे बोंबीलचे भुजणे. यासाठी बोंबील स्वच्छ धुवून घेतले, मध्ये त्याचे दोन भाग करून घेतले आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्याला मी मीठ, हळद, हिंग, लिंबाचा रस आणि अगदी थोडंसं लाल तिखट लावून मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिले. आता बोंबील घेताना अगदी पातळ नाही घ्यायचे, थोडेसे जाडसर घ्यायचे, नाहीतर ते विरघळू शकतात. आणि आता इथे मी अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये हे बनवते आहे. यासाठी मी कढईमध्ये घेतलं आहे तेल. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेली लसूण घातली आहे. इथे पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या मी घेतल्या आहेत. खूप बारीक चिरून घ्यायच्या आणि तेलामध्ये खरपूस ही लसूण भाजून घ्यायची, जळायला मात्र द्यायची नाही. त्यानंतर त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं घातली आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलं, कारण बोंबील आपण बोंबीलला ऑलरेडी ते लावलं आहे, त्यामुळे त्यानुसारच मी ते लाल तिखट यामध्ये घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी असेल, ग्रेव्ही जेवढी हवी असेल तेवढं पाणी घालायचं. अगदी पातळ पण नाही करायचं, पण साधारण ही ग्रेव्ही पातळच असते, पण खूप पातळ व्हायला नको म्हणून प्रमाणात पाणी घालायचं. आता यामध्ये मी थोडासा आगळ घातला आहे, म्हणजे कोकमाचा जो रस असतो तो घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे छान असे याला उकळी यायला द्यायची आहे. मस्त उकळी आल्यानंतरच यामध्ये बोंबील घालायचे. आत्ताच जर यामध्ये बोंबील घातले तर ते विरघळून जातात. यासाठी ही अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची ग्रेव्ही. छान अशी उकळी फुटली की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बोंबील घालायचे आहेत. त्यामुळे आता हे उकळण्यासाठी मी ते ठेवून देते आहे. Medium to medium to high फ्लेमवर आपण हे करू शकतो. आता इथे बघू शकता मस्त अशी उकळी फुटली आहे. इथे अगदी चार ते पाच बोंबीलच मी घेतले आहेत आणि आता हे मी या ग्रेव्हीमध्ये घालते आहे. आता एकदा हे ग्रेव्हीमध्ये आपण घातल्यानंतर त्याला अजिबात चमचा वगैरे काही लावायचा नाहीये. वरून मी फक्त कोथिंबीर घातली आणि एक पाच मिनिटं तरी ते छान उकळू द्यायचे, म्हणून यासाठी ते जाडसर असायला हवे. पातळ असले तर ते लगेचच त्यामध्ये सुटतात आणि पूर्ण विरघळून जातात. आता इथे बघू शकता एक पाच ते पाच मिनिटांनंतर मी चेक करून बघणार आहे. चमच्याने आपण बघू शकतो हलक्या हाताने, जर अख्खे वगैरे व्यवस्थित ते शिजतात लगेचच, त्याला काही वेळ नाही लागत, पण ते अख्खे राहायला पाहिजे. अगदी त्याची जर ते सुटले आणि विरघळले तर ते चांगलं लागत नाही. यासाठी इथे मस्त असं माझं भुजणं तयार आहे. वरून फक्त कोथिंबीर पेरली आहे. भाकरीबरोबर अतिशय उत्तम लागतं, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.